लिंगनूर येथे स्वस्त सोने देण्याचे आमिष दाखवून पंचवीस लाखाची फसवणूक, तीन आरोपी जेरबंद. यश दीपक रडे, राहणार वारजे, पुणे व त्यांच्या दोन ओळखीच्या लोकांना स्वस्त सोने देण्याचे आमिष दाखवून सोळा मार्च ते एकोणीस मे दोन हजार पंचवीस अखेर वेळोवेळी पंचवीस लाखाची फसवणूक करण्यात आल्याची फिर्याद मिरज ग्रामीण पोलिसात दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली तपास करीत असता संशयितांची नावे समजल्यावरून लिंगनूर खटाव, तालुका मिरज रस्त्यावर थांबलेल्या संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपली नावे लक्ष्मण श्रीकांत नाईक, वय वर्षे एकोणचाळीस, राहणार लिंगनूर, तसेच निलेश तुकाराम चौगले, वयवर्षे एकोणतीस, एरंडोली व अर्जुन शिवाजी पाटोळे, वयवर्ष सव्वीस, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज अशी नावे सांगितली. गुन्ह्याच्या दृष्टीने तपासणी केली असता लक्ष्मण नाईक याने निलेश चौगले व अर्जुन पाटोळे व अन्य साथीदारांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. लक्ष्मण नाईक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये चोरीचे व फसवणुकीचे गुन्हे दाखल असून या गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आयनापुरे, अमोल आयदाळे, बसवराज शिरगुप्पी, संकेत मगदूम, अतुल माने यांच्या पथकाने व मिरज ग्रामीण पोलिसांनी केली आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.